दान दे की तुझा विसर मला कधीच होऊ नये. देवाचा विसर होऊ नये म्हणतात. म्हणून तुकाराम महाराज मागणं मागून दाखवतात आपल्याला कसं मागायचं ते. नाही तर मागायचंच कळत नाही आपल्याला, काय मागावं कोणाला. एकदा 80 वर्षाचं जोडपं, मुलबाळच झालं नाही लवकर. 80व्या वर्षी मुलबाळ झालं, एकच मुलगा झाला. चांगला तो कळता झाला, 10-12 वर्षाचा झाला. आणि ते भीक मागायचे, ह्यांना काही काम व्हायचं नाही, भीक मागायचे. भीक मागता मागता एके दिवशी पार्वती आणि महादेव वरून आकाशमार्गे जाऊ लागले. आणि पार्वतीने बघितलं खाली, अरे पोरग भीक मागतंय, आई वडील थकलेले. आणि महादेवाला सांगितलं, देवा बघा ना किती कंडिशन बेकार आहे त्या मुलाची, काहीतरी मदत करा, त्याला आशीर्वाद द्या. महादेवाने सांगितलं, अगं पार्वती तू लक्ष देऊ नको त्यांच्याकडं, ते त्यांचं त्यांना उपयोग नाही देऊन. ते म्हणजे असं कसं, अहो त्यांना काहीतरी वरदान द्या, त्यांचं कल्याण होईल. ते म्हणजे ह्यांना मागायचीच अक्कल नाही, आपण त्यांच्या पुढे जरी गेलो तरी ह्यांना मागायची अक्कल नाही, देऊन काय उपयोग आहे. ती म्हणजे तुम्ही काही म्हणतात, चला. नवऱ्याच्या पुढं बायकोच्या पुढं नवऱ्याचं काय चालतंय, चला म्हणले की महादेवाला पार्वतीला घेऊन खाली उतरावं लागलं. आणि त्या कुटुंबाच्या पुढे येऊन हजर झाले. आणि कुटुंबात सांगितलं, महादेव म्हणले मी तुमच्यावर प्रसन्न आहे. तिघाला सांगितलं मी प्रसन्न आहे, काय वरदान मागायचे ती मागा. आता बघा, देव वरदान मागा म्हणायला लागलाय, साक्षात भगवंत मागायला, काय मागायचे ते मागून घ्या. आणि तिघाला सांगितलं, तुम्हाला तिघाला एक एक वरदान, काय एक एक वरदान तिघाला, काय मागायचे ते मागून घ्या. आता काय मागाव, अक्कल पाहिजे की नाही मागायची? देव प्रसन्न झाला पण मागायचंच कळत नाही. म्हणले मागा. तिघाला 3 वरदान दिले. पार्वतीला सांगितलं, बघ आता ह्या तिघाला 3 वरदान दिलेत, बघ कसे मागत आहेत म्हणले. मग ती म्हातारी 80 वर्षाची म्हातारी म्हणती मला 18 वर्षाची पोरगा. काय म्हणती म्हातारी? आता वरदान दिलेत पण काय मागावं हेच कळत नाही. ती म्हणजे मला 18 वर्षाची करा. म्हातारा म्हणलं दाल में कुछ काला है. हा, 18 वर्षाची व्हायची म्हणते म्हणजे आपल्याला धोका देते काय? हा, म्हाताऱ्याच्या मनामध्ये डाऊट आला, दाल में कुछ काला लग रहा है. अरे 18 वर्षाची व्हायची म्हणती, उद्या आपण 80 वर्षाची ते आपल्यापाशी राहीन कशी? हा, मग महादेव म्हणले तुम्ही काळजी करू नका बाबा, तुम्हाला पण एक वरदान दिले, काय मागायचे ते मागून घ्या. त्यांनी दुसरी 18 वर्षाची करता आली असती की नाही त्याला मागून देवाला? जाऊ द्या हिला दुसरी 18 वर्षाची द्या म्हणता आलं असतं की नाही? पण ती अक्कलच नाही. ते म्हणला देवा हिला डुकरीन करा. तर वरदान बघा कसं घालवलं वायाला. हिला वरदान होतं, हिने मागितलं काय 18 वर्षाची करा. देव म्हणले तथास्तु झाली 18 वर्षाची मुलगी. पण ह्याला वाटलं 18 वर्षाची झाले आपला प्रॉब्लेम व्हायचा. त्यांनी सांगितलं तेव्हा मला माझा वरदान दिले का त्याच्यामध्ये हिला फक्त काय करा, डुकरीन करा. गेला ह्याचं वरदान संपून.
हा, मग पोरग लागलं रडायला, म्हणलं आपल्या आई आई डुकरीन झाली, लागलं रडायला. पोराला सांगितलं, अरे बाळा रडू नको, तुला पण एक वरदान दिलेलं आहे, तू पण मागून घे काय मागायचं असेल ते. ते म्हणला काय नाही देवा, माझी आई जशी होती तशी करून द्या. पुन्हा 80 वर्षाची म्हातारी, तिघाला 3 वरदान मिळाले, भीक मागायचे त्यांच्या नशिबातलं गेलं नाही. पुन्हा तशाला जसं महादेव म्हणले, पार्वती तुला सांगितलं होतं ह्याला मागायची अक्कल नाही, 3 वरदान मिळाले, पण त्यांच्या 80ला 80 वर्षाचेच राहिले, पोरग भीक मागायचे ते मागावं लागलं. पण आमच्या सत्यवान सावित्रीच्या कथेमध्ये सावित्रीने काय मागितलं माहिती का? एका वरदानामध्ये सगळं मागितलं. तिचे सासरे आंधळे होते, दोन्ही आंधळे होते, नवरा मेलेला होता, पोटी संतान नव्हतं. आणि ती यमराजाच्या दरबारात गेली तेव्हा ते यमराजा म्हणला, काय मागायचे ते माग, मी तुला द्यायला तयार आहे. तिने सांगितलं फक्त एकच, हो काय, माझा नातू, माझ्या सासऱ्याचा नातू त्यांच्या डोळ्याने तिने राजा झालेला पाहिलं पाहिजे. काय मागितलं? माझ्या सासऱ्याचा नातू त्यांच्या डोळ्याने राजगादीवर बसलेला पाहिला पाहिजे. म्हणजे पहिलं हिच्या सासऱ्याचे डोळे आले पाहिजे, दुसरी गोष्ट हिचा नवरा जिवंत झाला पाहिजे, तेव्हा हिला मुलगा होईल ना. आणि त्याचा नातू म्हणजे हिच्या पोराला पोरग. इतके एका वरदाना मागितलं. मागणारा हुशार असन तर काही बी मागतो, नाही तर हे 3-3 वरदान मिळून बी मागता येत नाही. म्हणून हे तुकाराम महाराजांनी लक्षात घेतलं की समाजाला अक्कल नाही काय मागावा, आपण त्यांच्या पुढे एक आदर्श निर्माण करू की जेणेकरून समाज आपल्याकडे बघून देवाला काय मागावा हे कळन त्यांना. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की हेची दान देगा देवा, देवा मला दुसरं काहीच नको, तुझा विसर न व्हावा. विसर झाल्यावर होतं काय? हा, विसरल्यावर काय होतं? मोठी हानी होते.
दया थोर झाली हानी, विसरली दया थोर झाली हानी.
विसरली दया थोर झाली हानी, विसरली दया थोर झाली हानी.
विसरली दया दया थोर झाली हानी, विसरली दया थोर झाली हानी.
विसरली दया थोर झाली हानी, विसरली दया थोर झाली हानी.
पद्धतीला खाणी 84च्या, पद्धतीला खाणी 84च्या.
पद्धतीला खाणी 84च्या, पद्धतीला खाणी
विसरली तया थोर झाली हानी. विसरली तया तया थोर झाली हानी.
हो, विसरली तया थोर झाली हानी. विसरली तया थोर झाली हानी.
तुकाराम महाराज म्हणते, देवा तुझा विसर न व्हावा असं का मागते? तर विसरल्यावर काय नुकसान आहे? तर म्हणले विसरली तया, जे जे विसरले का त्यांची लय मोठी हानी झाली. म्हणले काय हानी झाली? पचतील खाणी. 84 लक्ष योनीमध्ये फिरावं लागतं पुन्हा एकदा देवाला विसरल्यावर. हा, तुका म्हणे धरी आठवया देही नाही तरी काही बरे नोहे. आठवण धरा म्हणतात महाराज, विसरू नका. विसरल्यावर लय मोठी हानी आहे. काय हानी आहे? तर 84 लक्ष योनीमध्ये फिरावं लागतंय. कुत्रं व्हायचं, डुक्कर व्हायचं, मांजर व्हायची. कुत्रं दारात आलं तर लोक हाडहाड करीत राहतात. आहे का कुत्र्याला कोणी नीट बोलतंय? हा? एक दिवस ते कुत्रे आहेत का, ते माणसं होते, हे कुत्रे माणसं होते, पण ते विसरले. भजन कीर्तन चालू असताना घरात झोपायचे, यायचेच नाही. आज त्यांची कंडिशन, रस्त्यावरले कुत्रे होऊन फिरायला लागले, डुकरं होऊन फिरायले. एक दिवस ते माणसं होते. तुकाराम महाराज म्हणतात ना,
खंती तेणे करा होणे गाढव कुत्रा, होणे गाढव कुत्रा, होणे गाढव कुत्रा.
खंती ते न करा होणे गाढव कुत्रा, होणे गाढव कुत्रा, होणे गाढव कुत्रा.
खंती तेणे करा, खंती तेणे करा होणे गाढव कुत्रा, होणे गाढव कुत्रा, होणे गाढव कुत्रा.
खंती ते न करा, तुम्ही काळजीच करू नका, निश्चित गाढव कुत्र होणार. कारण देवे दिला देह
भजना.
आणि तुम्ही कशासाठी वापरायले? भोजना. देवे दिला देह भजना गोमटा, तुम्ही वापरायले भोजना गोमटा. जेव्हा जेवायला असतं तेव्हा हजारो लोक, हा, कीर्तन ऐकायला कोणीच नाही. हा, हो, हे कसं काय होतंय? देवाने दिला देह भजनासाठी, भोजनासाठी वापर करायला आपण. मग खंती ते न करा होणे गाढव कुत्रा. निश्चित आपल्याला गाढवाच्या कुत्र्याच्या योनीला जावं लागन. हे माझ्या पदरचं नाही, हे गाथ्यात तुकाराम महाराजांनी लिहिलंय, महाराजांनी प्रमाण दिलंय ते. खंती ते न करा होणे, होणे निश्चित व्हावं लागन. म्हणून ते जे कुत्रे आहेत का, एक दिवस ते माणसं होते, पण त्यावेळेस ते विसरले आणि विसरल्यामुळे त्यांना त्या योनीला जाण्याची हे आली. विसरल्यावरच माणसाला जावं लागतं. चला तुम्हाला दृष्टांत सांगतो, मग तुमच्या ध्यानात येईल. एक नवरा बायकोचं जोडपं होतं, जोडपं नवरा बायकोचं, आणि दिवाळीचा सण जवळ आला. दिवाळीचा सण आल्याच्या नंतर दिवाळीच्या सणामध्ये बरंचसं काही आपल्याकडं स्वीट बनवतात, पदार्थ खायचे, करंज्या, लाडू, पुन्हा काय काय त्याच्यात काय असतं, एक आणखी एक तसं चपटं गोल असतंय आणि त्याला बारीक बारीक लावतात बघा, पांढरं पांढरं. हा, इकडे इकडे विचारालो. हा, अनारसे, हा अनारसे म्हणतात त्याला. ते काय असते ती लावतात ती खसखस, हा खसखस. मग ते एक दिवाळीत आयटम असतो अनारशाचा आणि त्याला बारीक बारीक लावतात, तिचं नाव असतं खसखस. आणि मग असंच एक जोडपं होतं, पण ती एक नवरा जे होता तो विसर भोळा होता. विसरल्यावर काय नुकसान होते सांगतो. मग तो विसर भोळा होता, बायकोने सांगितलं अहो दिवाळी आली ना आपल्याला अनारसे करायचे, दुकानावर जाऊन ही 5 रुपयाची खसखस आणा. पण तो म्हणला माझ्या ध्यानातच राहत नाही. ती म्हणली घरापासूनच सुरुवात करा, खसखस खसखस खसखस. आता ते भोळ होतं विसरून जायचं, आता इतकं भोळ असतं होय. मग त्यांनी सांगितलं हे 5 रुपये घ्या, बायको म्हणली हे 5 रुपये घ्या आणि आपल्याला 5 रुपयाची खसखस आणा. ह्याने सुरू केला टप्पू, खसखस खसखस खसखस. <laughs> निघलं ते दुकानात जाताना, जाता जाता तिथं काय झालं, पारायण चालू होतं 52 पानाचं त्या लिंबाच्या झाडाखाली वाटात. आणि हे जाता जाता तिथून जाऊ लागलं बिचार खसखस खसखस करीत. आता तिथं 4-5 जणांचं चालू होतं, हे माग काही बसलेले लोक असते ते गपचूप बसत नाही. ते म्हणते गुल्ल्या टाक, बाश्या टाक, काय नु टाक. त्याचे पैसे गेलेले होते ते, आणि हे नेमकं तिथं जाऊन उभं राहिलं. कोण? खसखसीवालं. आता ते म्हणते माग बसतात ते बसतात गपचूप बस मचमच करतात, मचमच गेलं नाही खसखस विसरून. याच्या डोक्यात काय मचमच. ते म्हणला मचमच मचमच. दुकानावर गेला, दुकानदाराला म्हणला माझ्या बायकोने 5 रुपयाची मचमच सांगितली. तो विचार केला दुकानदार, अरे मचमच कोणता पदार्थ आहे बाबा? दुकानदाराने डोक्याला ताण दिला, मचमच तर काही दिसत नाही. ते म्हणला अरे येडाय का बावळाय तू, मचकत मच कुठं असती का नाही? म्हणला माझ्या बायकोने सांगितली 5 रुपयाची मचमच, जाय म्हणले वापस. आणि घरी जाऊन विचार चांगलं काय आणायचंय ते विचारून ये. बरं म्हणला. घरी आला, बायकोला म्हणला तू म्हणली तू मचमच आणा, ते दुकानदार तर मचमच नाही म्हणलं. माय म्हणली तुम्ही काय डोकं आहे का काय तुम्हाला, अहो खसखस सांगितली होती.
तुम्ही मचमच कुठं शिकलात तुम्ही? ते मला ह्या वाटाने गेलो म्हणून झालं असं नाही तर तसं आता तिकडच्या वाटाने जातो, गल्ली दुसऱ्या गल्लीतून जातो म्हणला. दुसऱ्या वाटाने जाऊ लागलं, नाली वाहत होती, नालीच्या कडीला ऊन पडलेलं तर कुत्रं पाणी पित होतं. कुत्रे पाणी पिताना जीभ कशी वाजती? हा, चट चट. हे नेमकं निघलं तिथून आणि जाता जाता त्या कुत्र्याकडे बघतच चाललं. तर कुत्रं पाणी प्यायला लागलं की राहिलं उभं तिथंच. हे इसर भोळच होतं. मग पाणी प्यायला लागलं, जीभ लागली चटचट वाजायला. जिभेने पाणी पिताना गेलं ना ह्याचं खसखस विसरून. याने सुरू काय केलं? चटचट. मग आता हे पुन्हा दुकानावर गेला, म्हणलं दुकानदार 5 रुपयाची चटचट द्या. माल म्हणलं मग मचमच म्हणला आता चटचट असा कोणता पदार्थ, ह्याची बायको काय डोक्यावर आहे का नाही? ते म्हणला चटचट नाही, पण म्हणला वापस काही येतो घरानं घेऊन चटचट मागतो मचमच मागतो. वापस आला. दृष्टांत संपला आपला. मला हे सांगा, घर ते दुकान ह्याला चक्रा पडल्या, त्या कशामुळे पडल्या? घर आणि दुकानावर जावं लागलं, त्याला 4 चक्रा मारावं लागल्या. ह्या कशामुळे मारावं लागल्या? विसरल्यामुळं मारावं लागल्या का नाही? खसखस विसरल्यामुळं. मग आपण बी तसंच इथं विसरल्यामुळं मग एकदा कुत्र, एकदा डुक्कर, एकदा मांजर. का म्हणून विसरले तया थोरं झाली हानी, पचतील खाणी. 84 योनीमध्ये आपल्याला सुद्धा विसरल्यावर फिरावं लागतंय. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, देवा हेच दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. तुझा मला विसर कधीच नाही झाला पाहिजे असं तुकाराम महाराज मागतात. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.